नमस्कार. आज आपण बोलणार आहोत शेतकऱ्यांसाठी अत्यंत जिव्हाळ्याच्या विषयावर, शेतरस्ते आणि पाणंद रस्ते.
हो, हे रस्ते म्हणजे शेतकऱ्यांच्या रोजच्या जगण्याचा एक अविभाज्य भाग आहेत.
अगदी. पण या रस्त्यांबद्दल आपल्याला किती माहिती आहे? विशेषतः आता शेतीमध्ये कसं यंत्र वाढत आहेत.
बरोबर.
मग शेतात जायला, माल न्यायला चांगले रस्ते तर हवेतच.
पण वस्तुस्थिती वेगळी आहे बऱ्याच ठिकाणी. रस्ते खराब आहेत, कुठं अतिक्रमणामुळे अरुंद झालेत.
हो, आणि पावसाळ्यात तर मग बंदच होतात कित्येक रस्ते.
ही एक मोठी समस्या आहे, खरंय. म्हणूनच आज आपण शेत रस्त्यांचे प्रकार आणि कायदे या आपल्या माहिती स्रोताच्या आधारे यावर जरा सविस्तर बोलूया.
हो, म्हणजे नक्की कोणते रस्ते अधिकृत आहेत, नकाशावर ते कसे दिसतात.
आणि मुख्य म्हणजे रस्ता मिळवायचा असेल किंवा आहे त्या रस्त्यातला अडथळा दूर करायचा असेल तर काय कायदेशीर मार्ग आहेत हे समजून घेऊ.
शासनाने पण याचं महत्त्व ओळखलं असं दिसतं. म्हणजे त्या योजना आहेत ना, पालकमंत्री शेतरस्ते योजना किंवा मातोश्री ग्राम समृद्धी योजना.
हो, योजना आहेत, पण आज आपण जरा कायदेशीर बाजूवर लक्ष देऊया. म्हणजे स्रोतात माहिती दिली आहे की नवीन रस्ता हवा असेल तर महाराष्ट्र जमीन महसूल अधिनियम 1966चं कलम 143 उपयोगी पडू शकतं.
ओके. आणि वहिवाटीच्या रस्त्यातला अडथळा काढण्यासाठी?
त्यासाठी मामलेदार न्यायालय कायदा 1906चं कलम 5(2) आहे. पण या कायद्यांचा वापर करण्याआधी रस्त्यांचे अधिकृत प्रकार कोणते हे समजून घेणं महत्वाचं आहे.
हो ना, म्हणजे वर्गीकरण कसं केलं जातं या रस्त्यांचं?
आपल्या स्रोत्यानुसार मुख्य फरक आहे की नकाशावर नोंद आहे की नाही. पहिला गट म्हणजे एका गावातून दुसऱ्या गावात जाणारे रस्ते ज्यांची नोंद नकाशावर असते.
अच्छा.
यातला पहिला प्रकार आहे ग्रामीण रस्ते किंवा ज्याला हद्दीचे रस्ते पण म्हणतात. ते कसे ओळखायचे नकाशावर? गाव नकाशावर दोन भरीव रेषांनी म्हणजे सॉलिड लाईन्सनी दाखवतात आणि महत्वाचं म्हणजे यांची जमीन स्वतंत्र असते. ती कुठल्याही भूमापन क्रमांकात म्हणजे सर्व्हे नंबरमध्ये येत नाही.
अच्छा, म्हणजे हे पूर्णपणे वेगळे स्वतंत्र रस्ते झाले.
बरोबर. याच गटात दुसरा प्रकार आहे ग्रामीण गाडी मार्ग.
गाडीमार्ग?
हो, हे नकाशावर तुटक दुबार रेषांनी दाखवतात म्हणजे डबल डॅश लाईन्स.
ओके.
हे मात्र एखाद्याच्या जमिनीतून म्हणजे भूमापन क्रमांकातून जातात, पण त्यांचं जे क्षेत्र आहे ते त्या नंबरमध्ये पोट खराब म्हणून नोंदलेलं असतं.
पोट खराब म्हणजे?
म्हणजे तांत्रिकदृष्ट्या ती जमीन लागवडीखाली आणता येत नाही किंवा ती सार्वजनिक वापरासाठी बाजूला काढलेली असते.
आणि यांची रुंदी साधारणपणे 16.5 ते 21 फूट असते.
ठीक आहे, गाडी जाईल एवढी रुंदी असते म्हणजे.
हो.
पण फक्त चालत जायची वाट असेल तर?
तिची पण नोंद असते का?
असते ना. तो तिसरा प्रकार आहे पायमार्ग. हे नकाशावर एका तुटक रेषेने म्हणजे सिंगल डॅश लाईननी दाखवतात.
अच्छा.
परवानगीने ज्या शेतकऱ्याच्या जमिनीतून तो जातोय त्याला ती जागा परत कसण्याचा हक्क मिळू शकतो.
अरे वाह!
ही महत्वाची माहिती आहे. हे झाले सगळे नकाशावर नोंद असलेले मार्ग. पण या व्यतिरिक्त पण काही रस्ते किंवा वाटा असतात ना, जे आपण वापरतो?
अगदी बरोबर. तो दुसरा मुख्य गट आहे. म्हणजे फक्त शेतावर जाण्यासाठी परंपरेने वापरले जाणारे पायमार्ग आणि गाडीमार्ग.
अच्छा, जे फक्त शेतीच्या कामासाठी आहेत.
हो, आणि सगळ्यात कळीचा मुद्दा काय, तर यांची नोंद भूमापनाच्या वेळी झालेली नसते आणि ते नकाशावर दाखवलेले नसतात.
काय सांगता! हा तर खूप मोठा फरक झाला. मग याचा अर्थ काय होतो?
याचा थेट अर्थ असा की भूमी अभिलेख विभाग, म्हणजे आपले सरकारी रेकॉर्ड्स, यांची अधिकृतपणे मोजणी करू शकत नाही किंवा त्यांची हद्द ठरवून देऊ शकत नाही.
कारण आधारच नाहीये त्यांच्याकडे नकाशावरचा किंवा नोंदीचा.
बरोबर. आणि इथेच मग अनेक कायदेशीर आणि व्यावहारिक अडचणी सुरू होतात. म्हणजे पिढ्यानपिढ्या वापरातला रस्ता आहे, पण नकाशावर नाही.
मग नवीन जमीन मालक आला की तो म्हणू शकतो की हा माझा रस्ता नाहीये किंवा इथून जायचं नाही.
अगदी. आणि मग वाद सुरू होतात.
हो, हा मुद्दा खरंच खूप महत्वाचा आहे. म्हणजे थोडक्यात काय, तर एका बाजूला नकाशावर नोंद असलेले, कायदेशीर आधार असलेले ग्रामीण रस्ते, गाडीमार्ग, पायमार्ग आहेत.
आणि दुसऱ्या बाजूला परंपरेने चालत आलेले पण नकाशावर किंवा कुठल्या सरकारी रेकॉर्डमध्ये नसलेले शेतावरचे रस्ते किंवा पायवाटा आहेत.
आणि हा फरक शेतकऱ्यांनी समजून घेणं अत्यंत गरजेचं आहे, नाही का?
अगदी, कारण आपल्या हक्कांसाठी किंवा रस्त्यातल्या अडखळ्यांसाठी जेव्हा कायदेशीर मार्गाने जायचं असेल तेव्हा हा फरक खूप महत्वाचा ठरतो. दोन्ही प्रकारच्या मार्गांसाठी कायदेशीर प्रक्रिया आणि लागणारे पुरावे वेगवेगळे असतात.
निश्चितच ही माहिती खूप उपयोगी आहे. पण एक विचार मनात येतोय की ज्या शेतरस्त्यांची किंवा पायवाटांची सरकारी दफ्तरात किंवा नकाशात कधी नोंदच झालेली नाही,
जे पारंपरिक मार्ग आहेत.
हो, त्यांचं भविष्य काय असेल? विशेषतः आता जमिनीचं एकत्रीकरण होतंय, विकासाचा दबाव वाढतोय.
बरोबर.
मग या ज्या अलिखित वहिवाटी आहेत त्या टिकतील का आणि त्यांचं संरक्षण कसं करायचं, हा खरंच एक विचार करण्यासारखा प्रश्न आहे.
नक्कीच, यावर आणखी विचार व्हायला हवा.